नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली बारा डिसेंबर प्रोमोमध्ये सावली झोपलेली असते. तिला स्वप्न पडतं की सारंग मोठ्याने आवाज देतोय, आई आई. आता ज्या ज्या वेळेस लाईट जाते त्या त्या ठिकाणी सावली हजर असते हे तिला स्वप्नात दिसतं. ती खडबडून जागी होते, पण खरंच सारंग मोठ्याने आवाज देत असतो, आई आई. सावली मंगळसूत्र पकडत म्हणते, मला असं का वाटतं सारंग सर कुठल्या तरी अडचणीत आहे. ती आता विठ्ठलाकडे बघून म्हणते, विठ्ठला काय करू मी? नाही नाही, मला जाऊन बघायला हवं. अंधाराला घाबरून सारंग मोठ्याने आवाज देत असतो, आई आई. आता सावली पायऱ्यांवरून पळतच जाते. ती आता सारंगच्या रूमचा दार वाजवणार तेवढ्यात तिलोत्तमा ओरडते, थांब. ती आता सावलीला पकडते आणि ओढतच घेऊन जात असते. सावली म्हणते, सोडा ना सारंग सर अडचणीत आहे. आता तिलोत्तमा थांबून म्हणते, खोटं नाही बोलायचा माझ्याशी, मला बरोबर कळतो तुझा हा खोटारडेपणा. सतत काहीतरी असं अशुभ बोलायचं. तेवढे सगळेच गोळा होतात. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा अगं काय झालं, का ओरडतेस तिच्यावर? तिलोत्तमा म्हणते, तुमची लाडकी सून आहे ना, विचारा तिला, ती सारंगच्या रूममध्ये का चालली होती? चंद्रकांत म्हणतो, अगं काहीतरी कारण असेल. ती म्हणते, काही कारण नाही, खोटं बोलायचं आणि सतत स्वतःचं खरं करायचं. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, मॉम बरोबर बोलतायत, ही मुलगी एक नंबरची खोटारडी आहे. तिने बघितलं घरामध्ये सगळेच झोपले, त्याचा फायदा उठवला आणि चालली सारंगच्या रूममध्ये. काय गे, त्याच्या रूममध्ये जायला तुझी लायकी आहे का? नील म्हणतो, ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, शटाप नील. सोम म्हणतो, वहिनी काय म्हणते ते तरी ऐकून घ्या. अमृता म्हणते, हो ना, सावली खूप चांगली मुलगी आहे. तिलोत्तमा म्हणते, चांगली मुलगी दिसतंय ना, त्या जगन्नाथशी प्लॅन करून आपल्या घरात शिरली, हाच काहीचा चांगुलपणा. पण आता हिचे कुठलेही प्लॅन मी सक्सेस होऊ देणार नाही, कळलं का? आता सारंग मोठ्याने किंचाळतो, आई, आणि खाली कोसळतो. त्याचा आवाज सगळ्यांनाच ऐकू येतो. सावली म्हणते, सारंग सर. आता सगळे सारंग सारंग म्हणत दाराकडे धाव घेतात. सगळेच दार वाजवतात. चंद्रकांत म्हणतो, सारंग दार उघड. सगळेजण एवढे आवाज देत असतात, पण सारंग एवढा घाबरलेला असतो की आता तो कानाला हात लावतो आणि सारखा ओरडत असतो, आई आई. आता तिलोत्तमाच्या काळजाला जरा जास्तच लागतं आणि ती सावलीकडे बघते. चंद्रकांत म्हणतो, राजकुमार नील दार तोडा. आता दोघं पण दार तोडायला लागतात. सावली सारखी ओरडत असते, सारंग सर, सारंग सर. आता दरवाजा उघडतो आणि सारंग करत सगळेच आत जातात, पण उशीर झालेला असतो. तोपर्यंत खिडकीतून सारंगचा तोल जात असतो. तुम्हाला काय वाटतं, सावली त्याला वाचवेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.